नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आज जे अपडेट जी आहे ती जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया. यापूर्वी आपल्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया डिसेंबर जानेवारी या कालावधीमध्ये पूर्ण झालेली आहे. आता या वर्षीची म्हणजे 2024-25 या वर्षातील जी या शैक्षणिक वर्षातील आपली जी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया आहे त्या संदर्भातले अपडेट आज आपण बघणार आहोत. आपणा सर्वांना माहीतच आहे की 7 एप्रिल 2024चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार आपल्याला आपल्या बदली प्रक्रिया ही पूर्ण होत असते. त्या शासन निर्णयामध्ये ज्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. बरेचसे जे मुद्दे आहे, जे वादातीत मुद्दे आहेत, अशा बऱ्याचशा मुद्द्यांमध्ये बदल करण्यात आलेले आहे. आणि ते कुठले बदल आणि का कुठल्या मुद्द्यामध्ये काय बदल केलेले आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. इथे बघा, हे चार पानाचं, इथे बघा प्रत्येक मुद्दा जो आहे त्या मुद्द्याला शासन निर्णयातील 4 व 6, इथे बघा 4 व 6 मुद्दा आहे, याला दिनांक 10 जून 2022चा जो ग्रामविकास विभागाचं पत्र आहे हा याच्यासाठी संदर्भ दिलेला आहे. प्रत्येक मुद्द्यासाठी संदर्भ इथे खाली दिसत असेल तुम्हाला. आता हे काय आहे, काय काय बदल सुचवलेले आहेत हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये नोटिफिकेशन आहे आणि याच्यामध्ये बरेचसे जे बदल सुचवलेले आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप एक एक मुद्दा आपण घेऊया. इथे बघा, 7 एप्रिल 21चा जो शासन निर्णय आहे त्याच्यामधील मुद्दा 1.3, 1.8 आणि 5.6 मध्ये काय म्हटलेलं आहे बघा. शासन निर्णयात नमूद कालावधीपेक्षा बदली प्रक्रिया अंमलबजावणी कालावधीमध्ये वाढ झाल्यास विशेष संवर्ग 1 अंतर्गत संबंधित शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यासाठी सादर करायचे प्रमाणपत्र हे ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या कालावधीपर्यंतचे गृहीत धरले जाणार आहे असे वाचण्यात यावे. म्हणजे जोपर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत जी ही संवर्ग 1मध्ये शिक्षकांचं प्रमाणपत्र, ऑनलाईन प्रमाणपत्र जे आहे ते या कालावधीपर्यंतच गृहीत धरले जाणार आहे. जे शिक्षक पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत त्यांचा समावेश बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही. त्यानंतर 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामधील 4.2.6 हा मुद्दा आहे. याच्यामध्ये काय म्हटलं आहे, विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत विनंती बदलीसाठी होकार नकार दर्शवल्यास तसेच दिलेले पर्याय उपलब्ध न झाल्यास संबंधित शिक्षक बदलीच्या पुढील संवर्गामध्ये पात्र होत असल्यास संबंधितांना पात्र संवर्गामध्ये बदलीची संधी देण्यात येईल असे वाचण्यात येईल. म्हणजे संवर्ग 1-2मध्ये तुम्ही नकार दिला, बदली नको आहे मला असं जर म्हटलं किंवा होकार दिला तर जर संवर्ग 1मध्ये तुम्हाला शाळा उपलब्ध झाली नाहीच तर तुम्ही जर संवर्ग 2मध्ये असाल किंवा संवर्ग 3मध्ये असाल किंवा संवर्ग 2मध्ये जरी असाल तर त्या ज्या टप्प्यामध्ये ज्या संवर्गात तुम्ही येणार त्या त्या टप्प्यावरील त्या त्या संवर्गामध्ये तुमची बदली प्रक्रियेला संधी मिळणार आहे. त्यानंतर 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 1.10 आणि 4.5मध्ये विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची पात्रतेनुसार संबंधित संवर्गातून बदली केली जाईल असे वाचण्यात यावे. म्हणजे संवर्ग 2चा जो लाभ आहे तो सुद्धा बदलीपात्र असल्यास जोडीदाराची पात्रतेनुसार संबंधित संवर्गातून, जर ते संवर्ग 4मध्ये असेल तर त्या जोडीदाराची संवर्ग 4मधून बदली होईल, 3मध्ये असेल तर 3मधून बदली होईल. त्यानंतर 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 4.2.8 नुसार विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत दिव्यांग प्रमाणपत्राबाबत संबंधित प्रमाणपत्र ऑनलाईन UDID त्रिसदस्यीय समितीची स्वाक्षरी असलेलेच ग्राह्य धरले जाईल. हा मुद्दा बराचसा वादातीत होता मित्रांनो, आपणा सर्वांनी बातम्यासुद्धा वाचल्या असतील. विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत ज्या शिक्षक बांधवांनी लाभ घेतलेला आहे त्यांच्या प्रमाणपत्राची तपासणी होणार. त्याचप्रमाणे मध्ये नगरमध्ये सुद्धा बराचसा प्रॉब्लेम झाला होता, तिथे गुन्हा नोंद करण्याची सुद्धा वेळ आली होती. त्यामुळे याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की आता जे इथून पुढं ऑनलाईन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे UDID ज्याच्यात असणार आहे असेच गृहीत धरले जाणार आहे. त्याचप्रमाणे त्रिसदस्यीय समितीची स्वाक्षरी असली तरच ते गृहीत धरले जाणार आहे. त्यानंतर आहे पुढे बघा 7 एप्रिल 21 मधील मुद्दा क्रमांक 4.3.6मध्ये विशेष संवर्ग 2 मधील शिक्षकांना विनंती बदलीसाठी 3 वर्षे सेवेची अट राहणार नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. संवर्ग 1 <clears throat> व 2 साठी 3 वर्षे सेवेची अट होती, सलग 3 वर्षे सेवा पाहिजे एका शाळेवर, परंतु आता ही अट जी आहे ती काढून टाकण्यात आलेली आहे. ही एक चांगली गोष्ट झालेली आहे. त्याप्रमाणे पुढचा मुद्दा आहे 7 एप्रिल 21 मधील मुद्दा क्रमांक 1.9 नुसार संवर्ग 2 अंतर्गत जोडीदार शिक्षण सेवक तात्पुरत्या स्वरूपात निलंबित शिक्षक असल्यास संबंधितांना या संवर्गाचा लाभ घेता येईल. याकरता प्रणालीमध्ये अशा शिक्षकांचे शालार्थ ID नमूद करण्याची सुविधा देण्यात येईल. मित्रांनो हा पण मुद्दा बघा, संवर्ग 2चा जर एखादे जोडीदार असतील, हे फक्त जिल्हा परिषद शिक्षकांसाठी असेल, त्यांचा जोडीदार शिक्षण सेवक जरी असेल आणि त्याची निलंबन जरी झाली असेल तात्पुरत्या स्वरूपात तरी ते शिक्षक बांधव संवर्ग 2चा फॉर्म भरू शकतात. ही एक चांगली गोष्ट झालेली आहे. हा एक चांगला बदल आहे नक्कीच. फक्त त्या शिक्षकांचा शालार्थ ID जो आहे तो पोर्टलवर नमूद असायला पाहिजे. त्यानंतर 7 एप्रिल 21 मधील मुद्दा जो क्रमांक 4.3.5 नुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मध्ये विशेष संवर्ग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांनी जोडीदाराच्या शाळेपासून 30 किलोमीटर अंतराबाबत सादर केलेले प्रमाणपत्र किंवा दाखला याची पडताळणी गट शिक्षण अधिकारी यांच्याद्वारे तालुका स्तरावर करण्यात यावी. मित्रांनो बरेचसे संवर्ग 2साठी फक्त एवढा एकच अट असती की जे शिक्षक आहेत दोघे जिल्हा परिषद शिक्षक असावे, त्याचप्रमाणे त्याच्या जोडीदाराच्या शाळेतील कार्यालय जे असेल त्याच्यामधील अंतर 30 किलोमीटर पाहिजे. 29 सुद्धा नको, 29.5 सुद्धा नको आहे, 30 किंवा 30पेक्षा जास्त पाहिजे. मग हे अंतराचा जो दाखला आहे, जे प्रमाणपत्र आहे त्याची पडताळणी गट शिक्षणाधिकारी लेवलला होणार आहे, तालुका स्तरावरून ही पडताळणी होणार आहे. हा सुद्धा चांगला बदल आहे. त्यानंतर पुढे पुढे आहे बघा, 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 1.3 व 5.6 नुसार शासन निर्णयात नमूद कालावधीपेक्षा बदली प्रक्रिया अंमलबजावणी कालावधीमध्ये वाढ झाल्यास संवर्ग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यासाठी अंतराबाबत सादर करावयाचे प्रमाणपत्र दाखला हे ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या कालावधीपर्यंतचे ग्राह्य धरण्यात येईल. जरी बदलीसाठी उशीर जरी लागला तरी हे जे प्रमाणपत्र आहे जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करीन तोपर्यंतचेच हे दाखले गृहीत धरले जाणार आहे. त्यानंतर 7 एप्रिल 21चा मुद्दा क्रमांक 1.7मध्ये बदल्यांचे अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3 बदल्यांचे अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सेवा 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल असे शिक्षक, तसेच ज्या शाळा 2019मध्ये अवघड क्षेत्र म्हणून घोषित केले आहेत तेथील शिक्षकांना 2022मध्ये बदली अधिकार प्राप्त असताना बदलीची संधी मिळाली नाही म्हणून अशा शिक्षकांची सेवा ही 2019च्या अवघड क्षेत्रानुसार पुढील वर्षी पुढील बदली वर्षात ग्राह्य धरण्यात यावी. म्हणजे ह्या शिक्षकांना संवर्ग 3मधील शिक्षकांची बदली जर 2022मध्ये झाली नसेल जिल्हांतर्गत तर त्यांना हा अजून एक चान्स देण्यात येणार आहे. 2000 ह्या बदली प्रक्रियेमध्ये सुद्धा एक पुन्हा एकदा संधी देण्यात येणार आहे. ही म्हणजे बरेचसे बांधव जे अडकून पडलेले आहेत अवघड क्षेत्रामध्ये त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. राज्यघटनेतील 14व्या कलमातील तरतुदीनुसार कोणतेही ठिकाण लिंगभेदानुसार प्रतिकूल किंवा अनुकूल ठरवता येत नाही. त्यानुसार शासन परिपत्रक दिनांक 20 ऑगस्ट 2019 मधील महिलांसाठी अनुकूल व प्रतिकूल याबाबतचे वरील परिपत्रक रद्द करण्यात येत आहे. मित्रांनो, हे जे आहे याच्यासाठी त्यांनी एक प्रपत्रसुद्धा काढलं होतं की आपण महिला कर्मचारी असतील किंवा पुरुष कर्मचारी यांच्यामध्ये भेदभाव करता येणार नाही. जर एखादं क्षेत्र अवघड क्षेत्र असेल तर तिथे महिला पण कार्यरत काम करू शकतात किंवा पुरुष पण काम करू शकतात. त्यामुळे अशा अवघड क्षेत्रामध्ये महिलांना काम करण्याची संधी न देणे हे राज्यघटनेनुसार नसल्यामुळे हे परिपत्रक रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अवघड क्षेत्रामध्ये महिलासुद्धा काम करू शकतात.
त्यानंतर 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 4.4.5मध्ये बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3 शिक्षकांना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागेवर बदली देता येईल. याऐवजी संबंधित संवर्गातील शिक्षकांना निव्वळ रिक्त जागांवर व बदलीपात्र शिक्षकांच्या जागेवर बदली देण्यात येईल असे वाचावे. मित्रांनो, संवर्ग 3च्या ह्या 2022च्या बदली प्रक्रियेमध्ये ह्या गोष्टीमुळे खूप गोची झाली होती लोकांची. बदली प्रक्रिया बदली झाल्या नव्हत्या ह्या लोकांच्या. जर ते संवर्ग 3मध्ये असतील म्हणजे बदली अधिकार प्राप्तमध्ये असेल तर त्यांना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा दिसायच्या किंवा त्यांच्या जागा मागता यायच्या. परंतु आता बदल काय केला आहे तर त्यांना रिक्त जागा आणि बदलीपात्र निव्वळ रिक्त जागा आणि बदलीपात्र शिक्षकांच्या जागा या दोन्हीही जागा मागता येणार आहे. त्यामुळे अवघड क्षेत्रात अडकून पडलेल्या बांधवांना हा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर 7 एप्रिल 21च्या मुद्दा क्रमांक 1.10मध्ये बदलीस पात्र शिक्षक संवर्ग 4 बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रामध्ये बदलीसाठी निश्चित ठरावायची सलग सेवा 10 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरावायची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेतील 5 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. तसेच अवघड क्षेत्रात ज्या शिक्षकांची सलग सेवा 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झालेली असेल व सध्याच्या शाळेतील सेवा 5 वर्ष किंवा अधिक झाली असेल अशा शिक्षकांचा समावेश बदलीपात्र शिक्षकांच्या संवर्गात करण्यात येईल. आता बघा, बदलीपात्र शिक्षक म्हणजे यापूर्वी फक्त सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 10+5चा क्रायटेरिया होता, परंतु आता काय म्हणणं आहे त्यांचं बघा, जर अवघड क्षेत्रामध्ये सलग सेवा 10 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त आणि सध्याच्या शाळेवर 5 वर्ष किंवा अधिक झाले असेल तर ते अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे शिक्षकसुद्धा ज्यांची सलग सेवा 10 वर्षे झालेली आहे आणि सध्याच्या शाळेवर 5 वर्षे झालेली आहे त्यांनासुद्धा बदलीपात्र म्हणून शिक्षक संवर्गमध्ये घेतले जाणार आहे. हा मुद्दा पण म्हणजे यामुळे बरेचसे शिक्षक जे आहेत ते बदलीपात्र यादीमध्ये येतील, परंतु त्याचा जे बदली अधिकार प्राप्त शिक्षक आहे संवर्ग 3 मधील त्या शिक्षकांना निव्वळ रिक्त जागा आणि बदलीपात्र जागा ज्या मिळणार आहे त्यामध्ये इथल्या ह्या जागा ज्या आहेत त्या वाढणार असल्यामुळे बरेचसे बदलीपात्र शिक्षक असू शकतात किंवा बदलीपात्र शिक्षकांची संख्या वाढणार आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3 या संवर्गातील शिक्षकांना बदलीपात्र संवर्गाप्रमाणे पती पत्नी 1 युनिट या तरतुदीचा लाभ देण्यात येईल. संवर्ग 3 मधील बांधवांना सुद्धा पती पत्नी 1चा लाभ देण्यात येईल. आता हे पूर्वी पण देण्यात येत होतं, आता याच्यामध्ये नवीन काय असेल वाटत नाही. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली करताना एकूण सेवा ज्येष्ठतेऐवजी अवघड क्षेत्रातील सलग वास्तव्य सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन प्राधान्य देण्यात यावी. वा, हा खूप छान मुद्दा आहे बघा. संवर्ग 3 मधील जे अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत शिक्षक आहेत त्यांची एकूण सेवा ज्येष्ठता आणि अवघड क्षेत्रातील जी सलग वास्तव्य सेवा ज्येष्ठता आहे यामध्ये तफावत असायची.
मग ह्या इथे प्राधान्यक्रम कोणाला दिला जाणार आहे? ज्यांच्या अवघड क्षेत्रामध्ये, म्हणजे तुम्ही जरी 25 वर्ष सेवा केली आणि त्या वर्षी 7 ते 8 वर्षे जर दुर्गम भागात काम केलं असेल, परंतु तुमची सेवा ज्येष्ठता 25 वर्षाची धरली जाते. परंतु इथून पुढे ह्या बदली प्रक्रियेमध्ये काय होणार आहे, तुमच्या अवघड क्षेत्रातील जी सेवा वास्तव्य सलग वास्तव्य सेवा ज्येष्ठता आहे तीच विचारात घेऊन प्राधान्य, म्हणजे तुमची सेवा इकडं एकूण 25 वर्षे झाली असेल आणि तुमचं सुगम क्षेत्र अवघड क्षेत्रामध्ये 8 वर्षे सेवा झाली असं धरूया, आणि एखाद्या बांधवाची जर 15 वर्षे सेवा झाली आणि त्याची 15 वर्षे सलग सेवा दुर्गम भागातच झाली, अवघड क्षेत्रातच झाली, तर 15 वर्षे पूर्ण झालेल्या बांधवाला इथे प्राधान्याने सेवा ज्येष्ठता धरली जाणार आहे. हा पण मुद्दा खूप छान आहे, हा बदलसुद्धा चांगला आहे. त्यानंतर 1.10 बदलीस पात्र शिक्षक. बदली पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सेवा सर्वसाधारण क्षेत्रात 10+ विद्यमान शाळेत 5 वर्षे पूर्ण झाले, तथापि आता इथे बदली पात्र शिक्षकाची व्याख्या बदललेली आहे, तुमच्या लक्षात आली असेल. इथे मागील बदलीमध्ये फक्त सर्वसाधारण क्षेत्रात 10 + 5 असा क्रायटेरिया होता, परंतु आता अवघड क्षेत्रामध्ये सुद्धा 10 + 5चा क्रायटेरिया धरून या शिक्षकांची सुद्धा बदलीपात्र शिक्षक म्हणून जे आहे त्यांचे बदलीपात्र शिक्षकच म्हटलं जाणार आहे. अवघड क्षेत्रामध्ये शाळामध्ये रिक्त असलेले पदे भरायची झाल्यावर 10 वर्षे पूर्ण असलेले, म्हणजे जिल्ह्यामध्ये 10 पूर्ण पाहिजे, परंतु जर अवघड क्षेत्रामधील भरपूर जागा जर रिक्त राहत असतील तर ज्या शिक्षकांना शाळेमध्ये 5 वर्षे नसतील परंतु जिल्ह्यात पूर्ण 10 वर्षे झालेत ते शिक्षकसुद्धा सेवाज्येष्ठतेनुसार बदली प्रक्रियेमध्ये घेतले जाणार आहे. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवाज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण सेवा केलेल्या शाळेत 5 वर्षापेक्षा जरी कमी सेवा असेल तरी त्या शिक्षकांना वास्तव्य सेवाज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदलीने पदस्थापना देण्यात येते. तुम्हाला आठवत असेल टप्पा क्रमांक 6 या संदर्भात राबवण्यात आला होता, त्याला कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं, परंतु त्या बांधवांना सुद्धा शाळा बदलून दिल्या होत्या. इथे बघा, असे पात्र शिक्षक विशेष संवर्ग 1 मध्ये पात्र असल्यास त्यांनी संबंधित संवर्गातून बदलीस होकार नकार देणे अनिवार्य राहील. त्यांनी विशेष संवर्ग 1 मध्ये होकार नकार द्यायचा आहे जर तुमचे बदली पात्र जर असाल तर. त्यानंतर टप्पा क्रमांक 6 अंतर्गत विशेष संवर्ग 1 2 मधील कोणत्याही तरतुदी लागू राहणार नाहीत. इथे बघा महत्त्व इथे एक स्पष्ट आहे. टप्पा क्रमांक 6 मध्ये जर गेलात तुम्ही, म्हणजे तुम्हाला 10 वर्षे पूर्ण झाले जिल्ह्यात, परंतु शाळेवर 5 वर्ष पूर्ण झालेले नाही, परंतु अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरपूर असतील तर तुम्हाला बदलीपात्र म्हणून सेवाज्येष्ठतेनुसार धरलं जाईल. परंतु तुम्हाला जेव्हा तुम्ही बदलीपात्र म्हणून टप्पा 6 मध्ये जाणार आहात तिथे तुम्हाला विशेष संवर्ग भाग 2चा कुठलेही लाभ घेता येणार नाही. विशेष संवर्ग भाग 1 मध्ये फक्त तुम्ही लाभ घेऊ शकता, पण तिथे तुम्हाला होकार नकार देणे अनिवार्यच असणार आहे.
टप्पा क्रमांक 6 अंतर्गत बदली पात्र या संवर्गाप्रमाणे पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा लाभ घेता येईल. संवर्ग 2चे लाभ घेता यायचे नाही, परंतु इथे बघा पती पत्नी एक युनिटचा तुम्ही लाभ घेऊ शकता. दोघे टप्पा क्रमांक 6मध्ये दोघेही पती पत्नी एक युनिटचा लाभ घेऊन 6मध्ये फॉर्म भरू शकता बदली पात्र. त्यानंतर बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी व दुरुस्ती ही सुविधा संबंधित बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अंतिम केली जाईल. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची प्रोफाईल दुरुस्ती अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे बदली प्रक्रियेच्या आधी सुरू होण्यापूर्वीच आपल्याला प्रोफाईल किंवा दुरुस्ती पडताळणी करू शकतो. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कुठलाही बदल करता येणार नाही. त्याच्यानंतर पुढे आहे बघा, संपूर्ण जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यासाठी 130 दिवसांचे पेक्षा जास्त कालावधी लागत असल्याने सन 2024-25 पासून 26 जानेवारी रोजी प्रक्रिया सुरू करण्यात येईल व माहे मे अखेरीस संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक असेल. यानुसार बदली वर्षातील शिक्षकांची कार्यमुक्ती माहे जून अखेरीस पूर्ण करण्यात येईल. 26 जानेवारीपासून ही बदली प्रक्रिया सुरू होईल आणि मे 31 मेपर्यंत पूर्ण प्रक्रिया होईल आणि जून अखेरीसपर्यंत कार्यमुक्तीचे आदेशसुद्धा सुरू म्हणजे ही प्रक्रियासुद्धा कार्यमुक्तीची प्रक्रियासुद्धा पूर्ण होणार आहे. 130 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं टार्गेट आहे. बदली वर्षात आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमध्ये भाग घेऊन बदली झालेल्या शिक्षकांना त्याच वर्षीच्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये भाग घेता येणार नाही. मागच्या वर्षी याच्यामुळे खूप गोंधळ झाला होता. ज्यांची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया झालेली आहे परंतु त्यांना कार्यमुक्तीला खूप उशीर झाल्यामुळे त्याच्यातील बरेचसे शिक्षक बांधव बदलीपात्र झाल्याने त्यांना जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये नाईलाजाने फॉर्म भरावा लागला होता. परंतु आता इथे स्पष्ट झालेले आहे की तुम्ही आंतरजिल्हा बदलीमध्ये भाग घेतला आणि तुमची बदली झाली तर तुम्हाला जिल्हांतर्गत बदलीमध्ये भाग घेता येणार नाही. त्यानंतर जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये विशेष संवर्ग 1ची प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी बदलीपात्र शिक्षकांची यादी तसेच टप्पा 6साठी पात्र असणाऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे अगदी सुरुवातीलाच जिल्हांतर्गत बदली सुरुवातीलाच बदली पात्र आणि टप्पा क्रमांक 6साठी पात्र असणाऱ्या शिक्षकांची यादी जाहीर करण्यात येणार आहे, प्रसिद्ध करण्यात येणार आहे. टप्पा क्रमांक 6मध्ये कोणते शिक्षक बांधव येतात तर ज्यांना जिल्ह्यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेले आहे परंतु शाळेवर 5 वर्ष किंवा 5 वर्षापेक्षा कमी कालावधी शाळेवर झालेला आहे असे शिक्षकसुद्धा टप्पा क्रमांक 6मध्ये येणार आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर 7 एप्रिल 21 मधील मुद्दा क्रमांक 4.5.4 मध्ये या शिक्षकांनी पसंतीक्रम प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास उपलब्ध होणाऱ्या पदावर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. म्हणजे रँडम राऊट संदर्भात आहे. ऐवजी बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. म्हणजे स्ट्रिक्टली तुम्हाला बदली प्रक्रियेमध्ये घेतलंच जाणार आहे, तुमची बदली होणारच आहे अवघड क्षेत्रामध्ये. इथे बघा रँडम राऊंडचं.
ठीक आहे, तुमचं संवर्गाहून C1 2 3 काय असेल त्याच्यामध्ये जर तुमची बदली झाली नाही तर तुम्ही जर पसंतीक्रम दिला नाही तुमच्या तुमच्या टप्प्यावर 1 2 3 टप्प्यावर जर पसंतीक्रम दिला नाही तर तुमची सेवा भ्रष्टता विचारात घेऊन तुम्हाला अवघड क्षेत्रामध्ये पदस्थापना देण्यात येणार आहे. पेसा क्षेत्र अनुसूचित क्षेत्रातील रिक्त पदे भरत असताना सदर जागांचा प्राधान्यक्रम हा स्थानिक अनुसूचित जमातीच्या शिक्षकांव्यतिरिक्त इतर शिक्षकांनी भरायचा नाही. पेसामध्ये येणाऱ्या शिक्षकांनी स्थानिक शिक्षकांनीच फक्त पसंतीक्रम भरायचा आहे. बदली प्रक्रिया सुरू असताना निलंबित, मयत, सेवेतून कार्यमुक्त केलेले व बडतर्फ असलेले शिक्षक बदली प्रक्रियेतून त्या त्या टप्प्यावर वगळण्यात येतील. अशा प्रकारे ही जिल्हांतर्गत जी बदली प्रक्रिया आहे ती राबवली जाणार आहे. 7 एप्रिल 21च्या शासन निर्णयामध्ये हे बरेचसे जे बदल आहेत टप्प्यानुसार, मुद्द्यांनुसार ते बदल सुचवलेले आहे आणि त्याची अंमलबजावणी सन 2024-25च्या बदली प्रक्रियेमध्ये होणार आहे. 26 जानेवारीपासून बदली प्रक्रिया सुरू होईल आणि 31 मेपर्यंत ही बदली प्रक्रिया पूर्ण होईल आणि 30 जूनपर्यंत कार्यमुक्तीचे आदेशसुद्धा सगळे पूर्ण होणार आहे. अशा प्रकारे 130 दिवसामध्ये ही बदली प्रक्रिया पूर्ण होईल. संवर्ग 1, 2 व 3, 4 हे सर्व जे टप्पे आहेत त्या टप्प्यानुसार त्या त्या टप्प्यामधील शिक्षकांची बदली प्रक्रिया व्यवस्थित होईल. त्याच्यामध्ये बऱ्याचशा बांधवांना जो आहे तो या नवीन अपडेटमुळं, नवीन बदलांमुळं बरेचसे बांधवांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला? अजूनही काही शंका असेल किंवा माझा कुठला मुद्दा समजून सांगताना जर चूक होत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.